झूठ इतनी जोर से बोला गया कि सच को चुप होना पड़ा. आत्मनिर्भरता का ऐसा प्रमाण दिखाया गया कि राष्ट्र के भविष्य को सड़कों पे डोलना पड़ा. आत्मनिर्भर भारत म्हणजे भारत हा संपूर्णपणे स्वयंपूर्ण होऊन कोणत्या देशावर अवलंबून राहणार नाही असं या व्यवहारिक जगात मुळीच शक्य नाही. कारण या व्यवहारिक जगात एकमेकावर अवलंबून राहावंच लागतं. भारताची जरी महासत्तेकडे वाटचाल होत असली तरी तो पूर्णतः आत्मनिर्भर बनलेला नाही. भारत असो किंवा अमेरिका, जपानसारख्या महासत्ता यांना कोणत्या ना कोणत्या कारणासाठी इतर राष्ट्रावर अवलंबून राहावंच लागतं. म्हणून याच विषयावर विचारमंथन करण्याकरिता आपल्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी चक्रधर भागवत पंजरकर, राहणार शिवणी पिसा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा आणि जनता विद्यालय अंजनी खुर्द येथील इयत्ता दहावीचा विद्यार्थी. प्रस्तुत विषयास अनुसरून विषय बोलतोय आत्मनिर्भर भारत. हम तो उस पे ही निर्भर है जो खुद आत्मनिर्भर है, वो तो कुदरत ही है साहब जो खुद ही खुद को संभाल रही है. मुळात या व्यवहारिक जगामध्ये कोणी पूर्णतः आत्मनिर्भर नसतो. आपल्या व्यवहारिक जीवनामध्ये आपल्याला असणाऱ्या गरजेच्या वस्तू आपण आपल्या परिसरातील दुकान, बाजार, मॉल इत्यादी ठिकाणाहून खरेदी करून आणतो. बहुतेक सर्वच विक्रेते तो माल, ती वस्तू स्वतः बनवत नाही, त्या दूरवरच्या ठिकाणाहून, दूरवरच्या देशातून आणाव्या लागतात. भारत असो भारत किंवा दुसरे देश हे त्यांच्या गरजेनुसार वस्तूंची आयात निर्यात करत असतात. भारत ही एक विकसनशील अर्थव्यवस्था असल्याकारणाने त्याला इतर राष्ट्रावर अवलंबून राहावं लागतं. याचा अर्थ असा नाही की भारत निर्यात करत नाही, तर भारताच्या निर्यातीमध्ये मसाल्याचे पदार्थ, धान्य, मौल्यवान वस्तू यांचा समावेश होतो. भारतातील वाह ट्रॅक्टर उद्योग हा जगातील सर्वात मोठा असून तुर्कस्तान, मलेशिया आणि आफ्रिका खंडातील देशामध्ये तो निर्यात केला जातो. आणि भारतातील सायकल ही मेक्सिको, केनिया, युगांडा आणि ब्राझील देशात निर्यात केली जाते. त्याचप्रमाणे भारत ज भारत खूप साऱ्या वस्तूंची आयात देखील करतो. भारताच्या आयातीमध्ये यंत्रसामग्री, वाहने, खते, औषधे, खनिज तेल इत्यादींचा समावेश होतो. याचा अर्थ हाच की कोणताच देश हा पूर्णतः आत्मनिर्भर नसतो, त्याला कोणत्या ना कोणत्या कारणासाठी दुसऱ्या देशावर अवलंबून राहावं लागतं. पण भारताला आत्मनिर्भर करण्यासाठी भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी बारा मे दोन हजार वीस रोजी आत्मनिर्भर भारत या अभियानाची घोषणा केली. भारताची अर्थव्यवस्था अधिक प्रबळ आणि मजबूत बनवण्याकरता ही एक मोठी आर्थिक योजनाच म्हणावी लागेल. भारत संपूर्णपणे स्वयंपूर्ण होऊन कोणत्या देशावर अवलंबून राहणार नाही असं नसून भारत एक सक्षम सत्ता बनून आपल्या जनतेची अडचणी आर आर्थिक स्तरावर सोडवू शकेल असा या अभियानाचा सरळ आणि सोपा अर्थ काढता येईल. पण भारताला खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर बनवायचं असेल तर जातीपातीच्या नावावर भडकवल्या जाणाऱ्या दंगली, जातीपातीच्या नावावर केल्या जाणाऱ्या कत्तली या अगोदर थांबवल्या गेल्या पाहिजे. अहो, सरकारने पाठवलेला एक शेतकऱ्याचा एक हजार रुपयाचा मदत निधी शेतकऱ्यापर्यंत पोहोचेपर्यंत शंभर रुपये होतो, तर कसा होणार हा भारत आत्मनिर्भर? ही पैसे खाऊ व्यवस्था त्यांच्यापर्यंत पैसे पूर्णपणे पोहोचूच देत नाही. हे आत्म म्हणजे स्वतःचेच खिसे भरण्यात धन्यता मानतात, तर कसा होणार हा भारत आत्मनिर्भर? जोपर्यंत ही पैसे खाऊ व्यवस्था बदलत नाही तोपर्यंत भारत होणार नाही आत्मनिर्भर. अहो, या देशात मुलीला जन्म होण्या अगोदरच मारलं जातं. ती जर तिचा जन्म झाला तर लिंगबक्षी लांडगे आहेतच तिचे लचके तोडायला. इथे स्त्री स्वातंत्र्यपणे फिरू शकत नाही तर कसा होणार हा भारत आत्मनिर्भर? या देशाची अर्थव्यवस्थेचा पाया जर मद्यपान करणाऱ्या लोकांना समजला जात असेल तर सामान्य लोकांनी काय करावे? कसा मग कसा होणार हा भारत आत्मनिर्भर? नोकरी या देशात नोकरी करणाऱ्यांपेक्षा, राजनीतीवाल्यांपेक्षा शेतकऱ्याची संख्या जास्त आहे, म्हणून या देशाला कृषीप्रधान देश बनलं जातं. पण या देशातच उभ्या जगांचा पोशिंदा समजला जाणारा शेतकऱ्याला एक वेळचं अन्न पोटभर खायला मिळत नाही. शेतकऱ्याचं रोजच्या रोज मरण होतं आणि रोजच्या रोज त्याचं सरण रचलं जातं, तर कसा होणार हा भारत आत्मनिर्भर? भारत खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर केव्हा होईल? जव जेव्हा ही पैसे खाऊ व्यवस्था बदलेल, जेव्हा शेतकरी त्याचं कुटुंब तीन वेळेचं अन्न पोटभर खाऊ शकेल, इथे स्त्री ही सुरक्षितपणे स्वातंत्र्यपणे इथे जगू शकेल, पैसे देऊन नाही तर विद्यार्थ्याचं नॉलेज बघून विद्यार्थ्याला नोकरी मिळेल, तेव्हा होईल भारत खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर. भारत आत्मनिर्भर होण्याकरिता पहिले इथे प्रत्येक व्यक्ती आत्मनिर्भर झाला पाहिजे. जेव्हा प्रत्येक व्यक्ती आत्मनिर्भर होईल तेव्हा एक गाव आत्मनिर्भर होईल. एक गाव प्रत्येक गाव आत्मनिर्भर झाले तर तालुका आत्मनिर्भर होईल. प्र प्रत्येक तालुके आत्मनिर्भर झाले तर एक जिल्हा आत्मनिर्भर होईल आणि जिल्हे आत्मनिर्भर झाले तर राज्य आत्मनिर्भर होईल आणि सर्व राज्य हे आत्मनिर्भर झाले, स्वतःच्या पायावर उभे राहिले तर खऱ्या अर्थाने आपला हा देश आत्मनिर्भर होईल. एवढाच आशावाद आणि मनपूर्वक धन्यवाद.